नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 200 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 1200 क्विंटल, जास्तीत दर 6940 रुपये क्विंटल जात आहे लोकलची तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 856 क्विंटल, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 3780 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.